ॐ श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1979 या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. सुषमाताईंचं निवेदन असं: या वर्षात घरी आणि बाहेर संघर्ष वाढत होता, म्हणून काही दिवस तरी आपण घरापासून दूर जास्त वेळ एकांतात राहून साधना, लेखन करावं असा विचार माझ्या मनात आला. दवाखान्यामुळे कधीच परगावी जाणं शक्य नव्हतं, त्यामुळे गावातच पण काही काळ स्वतंत्र राहावं असं ठरवलं आणि मी दवाखान्याच्या जागेत राहायला गेले. तिथं जागा मोठी होती, काही दुरुस्तीचं कामही करून घ्यायचं होतं, तेव्हा बाहेरून डबा मागवून जेवण करावं आणि शांतपणे राहावं. विचार लगेच अंमलात आणला. माझ्या सोबतीला आणि साधना व्हावी म्हणून दोन साधिका रात्रीच्या प्रवचनानंतर कधीकधी झोपायला माझ्याबरोबर स्वामीजींच्या सांगण्यावरून तिथं येत असत. एक मोठा बोका खिडकीतून प्रवेश करून माझ्या कॉटवर पायाशी झोपत असे. माझं टेपवरून लेखन वेगानं सुरू होतं. काही दिवस गेले आणि अचानक दोन नोटिसा वकिलांकडून पाठवलेल्या हातात पडल्या. दोन्ही जागेच्या मालकांनी निरनिराळी कारणं दाखवून जागा खाली करण्याबद्दलच्या त्या नोटिसा होत्या. माझ्या लक्षात आलं, घरमालक संधीची वाटच पाहत होते. आम्हीही परिस्थिती लक्षात घेऊन जैसे थे वातावरण निर्माण केलं. मी पुन्हा घरी राहून दोन्ही दवाखाने सांभाळणं, प्रवचनाला हजर राहणं, लेखन पूर्ववत सुरू केलं. पण भरीत भर म्हणून वकिलांकडे फेऱ्या आणि त्यासंबंधीचं चिंतन सुरू होतं. त्याचवेळी आमच्या सूरदास बंगल्यावरचे दोन्ही ब्लॉक्स दोन भाडेकरूंनी अडवले होते आणि ते आता सोडायला तयार नव्हते. एका ब्लॉकच्या मालकांनी पलीकडेच मोठा बंगला बांधला आणि आमचा ब्लॉक पोट भाड्याने दिला. दुसरा ब्लॉक काही काळासाठी म्हणून निमसरकारी संस्थेनं घेतला होता आणि आता ते सोडायला तयार नव्हते. त्याबद्दल बोलायला देखील ते तयार नव्हते. त्यामुळे दोन केसेस चालू होत्या. मालक आणि भाडेकरू दोन्ही नात्यानं एकाच वेळी चार केसेसना तोंड द्यावं लागत होतं. हा व्याप 1984पर्यंत चालला. मग एकदम सर्व त्रासातून अचानक सुटका झाली. परंतु या सर्व घटना मला खूप काही शिकवून गेल्या.
व्यावहारिक ज्ञानही देऊन गेल्या. पुढे भविष्यात मला जे कार्य करण्याची स्वामीजींनी आज्ञा केली होती त्याची जणू ही पूर्वतयारीच होती. परमार्थात आणि व्यवहारात अखंड सावध राहावं असं स्वामीजी सांगत. सुषमाताई पुढे म्हणतात, आपण जर परमेश्वराची भक्ती करत असू तर परमेश्वर हर तऱ्हेनं आपली किती काळजी घेत असतो हे अनेक प्रसंगांवरून लक्षात येतं. यावर्षी मी जेव्हा काही दिवस दवाखान्यात जाऊन राहायचं ठरवलं त्याच्या 8-10 दिवस आधीपासून एक मोठा बोका दररोज संध्याकाळी दवाखान्यात येऊन तिथल्या पुस्तकं ठेवलेल्या काउंटरमध्ये जाऊन बसत असे. दवाखाना बंद करण्याच्या वेळेला त्याला तिथून हुसकून बाहेर काढायला फार त्रास पडत असे. मला वाटे, इतकी वर्ष आपण दोन्ही वेळेला इथं येतो जातो, कधी मांजराचा काही त्रास नव्हता आणि आता हा बोका सारखा इथं येऊन का बसतो? पण त्याचा उलगडा नंतर झाला. आमची ती दवाखान्याची जागा जुन्या इमारतीत होती. तिथं घुशींसारखे मोठे उंदीर वावरत असत. पण आमचा वावर दिवसा असल्यानं आम्हाला कधी उंदरांचा त्रास जाणवला नाही. कधी औषधाच्या बाटल्या पाडल्या फोडल्या असं झालं नाही. पण मी तिथं राहायला गेल्यानंतर रोज रात्री मी कॉटवर झोपले की तो बोका खिडकीतून आत प्रवेश करून माझ्या पायाजवळ कॉटवर बसत असे. दिवसभर तिकडे फिरकत नसे. प्रथम मी त्याला घालवण्याचा प्रयत्न केला, पण पुढे तो नाद सोडला, कारण तो मला काही त्रास देत नसे. रात्रभर पहारा देऊन सकाळी निघून जात असे. मला त्यामागचा हेतू लक्षात आल्यावर मी त्याकडं दुर्लक्ष केलं. पुढं लवकरच मी घरी राहायला गेल्यावर तो पुन्हा कधी मला दिसलाच नाही. आता एकेका प्रसंगाची आठवण होते तेव्हा मनात येतं, आपण काय एवढं पुण्य केलं म्हणून परमेश्वरानं मागे पुढे उभे राहून अनेक रूपांनी आपल्याला सांभाळावं. तो केवळ करुणेचा सागर आहे, सामर्थ्यवान आहे, म्हणूनच माझ्यासारख्या क्षुद्र जीवजंतूंना सांभाळत असतो. आपल्याला मात्र त्याचं विस्मरण होतं, हे आपलं दुर्दैव. या भागाबरोबर 1979 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण 1980 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया.
श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.